वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. बाबा, आपला गीताशास्त्राच्या तत्त्वज्ञानाचा आढावा घेण्याचे काम सुरू आहे. आपण आजपर्यंत 4 अध्यायाचा आढावा घेतलेला आहे. त्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलेलं ज्ञान आणि त्या ज्ञानाचा आपण कसा फायदा करून घ्यायचा आहे, आपल्या जीवनात ते ज्ञान कसं उतरायचं आहे हे आपण पाहिलं. तर आज आपल्याला पाहायचं आहे की 5व्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजांना काय सांगितलं आहे. 5व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी एकाच अध्यायामध्ये 3 गोष्टी आपल्याला सांगितल्या. तुम्ही मुक्त कसे राहता, म्हणजे तुम्हाला स्वातंत्र्य कसं राहील, स्वातंत्र्याचा गमक त्यांनी सांगितले. स्वातंत्र्य आपण कसे राहू स्वतंत्र, तर ह्या स्वतंत्र राहण्याचा उपाय त्यांनी सांगितला आहे स्वातंत्र्याचा. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला सुख कसं मिळेल, सुखाचा त्यांनी उपाय सांगितला आहे, सुख मिळवण्याचा उपाय सांगितला आहे. आणि तिसऱ्या श्लोकामध्ये त्यांनी शांती आपल्याला कशी मिळेल ह्या गोष्टीचा आपल्याला गोष्ट सांगितली. त्या शांती कशी मिळेल हे एक महत्त्वाची गोष्ट आपल्यापुढे ठेवली त्यांनी. तर मायबाबो, आपल्याला जीवनामध्ये सुख पाहिजे, शांती पाहिजे आणि स्वातंत्र्य पाहिजे. आपल्याला कोणालाही, कोण्याही माणसाला असं वाटत नाही की आपण कोणाच्या बंधनात असो, कोणालाही वाटत नाही की आपण जेलमध्ये जाऊन बसावं. पण जेलमध्ये न जाण्यासाठी उपाय आहेत ना. आणि जेलमध्ये जर आपण वाईट कामं केले तर आपण जेलमध्ये निश्चितच जाऊ. ते मग सरकारच्या जेलमध्ये जाऊ किंवा देवतांच्या जेलमध्ये. देव नरकात जाणं म्हणजे जेलमध्येच जाणं आहे की नाही. मग ते आपण त्याच्यातून मुक्त कसे राहू आपण, याचा उपाय श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितले. स्वतंत्र कसे राहता तुम्ही, ते म्हणले अर्जुना, यतेंद्रिय मनोबुद्धी मुनिर मोक्ष परायण विगतेच्या भय क्रोधो ये सदा मुक्त येवसा. जो माणसाच्या मनात मन आणि बुद्धी ताब्यात आहे, रावणाच्या मन ताब्यात नव्हतं, बुद्धी ताब्यात नव्हती आणि म्हणून त्यानं विषयाच्या पाठी लागला आणि त्यानं सर्वस्व गमवून बसला, सर्वस्व गमवून बसला. तर त्याप्रमाणे मन ताब्यात पाहिजे. यतेंद्रिय मनोबुद्धी, मन बुद्धी आपल्या ताब्यात आहे आणि आपण सतत परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. यतेंद्रिय मनोबुद्धी मुनीर मोक्षपरायण, मोक्षपरायण पाहिजे. विगतेच्या भय क्रोधो, आणि ज्याचे भय गेले निघून, विगतेच्या भय क्रोधो, भय निघून गेलं, क्रोध निघून गेला, इच्छा निघून गेल्या, तर असा माणसाला स्वातंत्र्य मिळत असते. यतेंद्रिय मनोबुद्धी मुनीर मोक्षपरायणा विगतेच्या भय क्रोधो ये सदा मुक्त येवसा. तो माणूस सदाही म्हणजे पापापासून मुक्त राहतो. देवतेचं जे जाळ आहे, देवतेचं जे सिस्टीम आहे, त्या सिस्टीममधून ते जेल आहे देवतेचा, तर तो जेल म्हणजे त्याला म्हणतात की पाप केल्यानंतर आपल्याला नरकाला जावं लागते. ते नरक एक प्रकारचा जेल आहे. त्या जेलातून आपण मुक्त कसं राहायचं, तर त्याचा श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला उपाय सांगितला आहे. ते म्हणले इतेंद्रिय मनोबुद्धी, मन आणि बुद्धी ताब्यात पाहिजे आपल्या. मनाच्या मागं आपण फिरू नये, मनाच्या मागं आपण पळू नये. या मन ताब्यात ठेवलं पाहिजे, बुद्धी ताब्यात ठेवली पाहिजे. यतेंद्रिय मनोबुद्धी मुनीर, आणि आपण मोक्षपरायण पाहिजे. आम्हाला ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आम्हाला परमेश्वराचा मोक्ष पाहिजे असं आपल्याला वाटलं पाहिजे. मुनीर मोक्षपरायण विगतेच्या भय क्रोधो, आणि त्याचं भय, क्रोध, इच्छा सगळ्या निघून गेले पाहिजे, तर तो निश्चितच मुक्त राहू शकतो. देवतेच्या बंधनात पडत नाही आणि सरकारचे जे नियम आहेत ते नियम बी तो पाळतो आणि तो त्या सरकारच्या देखील बंधनात पडत नाही. तर हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आपल्याला देवानं म्हणजे मुक्त राहण्याचा सांगितलं आहे. दुसरी गोष्ट सांगितलं आहे की सुख कसं मिळेल तुम्हाला, तर सुख मिळेल कसं, तर ते म्हणले ते शक्नोती हैवे सोडून प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भवमेघ संयुक्त स सुखीना. आपल्याला हे शरीर मिळालेले प्राक शरीर, तर हे प्राक शरीर सोडण्यापूर्वीच आपल्याला आपण कामाचा क्रोधाचा आवेग आवरला पाहिजे. कामाचा क्रोधाचा जर आवेग आपण आवरला नाही तर आपल्याला सुख मिळत नाही, आपण दुःखी होऊ शकतो. एका एक गाव होतं आणि एका गावामध्ये दोन पाटलाचं वैर होतं. ह्या पाटलासंग त्या पाटलाचं वैर होतं. मग एकदा काय झालं, तो एक दारुड्या होता माणूस आणि त्या दारुड्या माणूस होता. तर एका पाटलानं काय केलं, त्याला म्हणे तू माझ्याकडून दररोज 500 रुपये घेऊन जात आहे, परंतु त्या दुसऱ्या पाटलाला जाऊन दारू प्यायची आणि शिव्या द्यायची, दुसरं काही करायचं नाही. मग यानं दररोज 500 रुपये द्यायचे, त्यानं 500 रुपयाची दारू प्यायची. दारुड्याला काय, तर 500 रुपये दारू प्यायची आणि तिथं जाऊन त्या पाटलाला शिव्या द्यायच्या. तो पाटील संयमी होता, त्यानं बरेच दिवस सहन केलं हे, आता सहन केलं. परंतु एकदा पाहुणे आले त्याची इथं आणि पाहुण्याच्या देखत त्यानं शिव्या द्यायला सुरुवात केली. तो बाहेर आला तो पाटील आणि त्यानं त्याच्या एक कानफाडात ओढली की तो आधीच वीक झालेला होता, दारू पिऊन पिऊन मराय आला होता आणि ते एका टप्पूतच मेलं आणि याला जन्मठेप झाली. म्हणजे यानं मन इथे काय म्हणले ते भोक्ताराम यज्ञ तपस नाही काय शक्नोती हे वे सोडून प्राक शरीर मोक्षणा, हे शरीर सोडण्यापूर्वीच कामाचा क्रोधाचा आवेग आवरला पाहिजे. त्याला क्रोधाचा आवेग आवरता नाही आला, त्यामुळं त्याला जेलात जावं लागलं आणि त्या समोरच्या माणसाचा जो प्लॅन होता तो सक्सेस झाला. अशी गोष्ट आहे मायबाबा. त्यामुळे आपण क्रोध आणू नये. क्रोध, काम आणि लोभ, रज तम सत्व हे आपले शत्रू आहेत. काम क्रोधोद्भवमुग संयुक्त स सुखी नर. तर त्रिदम नरक्षेदम, ते नरकाचे द्वार आहे. त्रिदम नरक्षेदम द्वारम नाशेन आत्मना, आपल्याला नाश करण्यासाठी, आपल्याला नरकाला नेण्यासाठी, नरकाला नेणारे, सुख न मिळू देणारे तीन द्वार आहेत, त्याला काम, क्रोध आणि लोभ म्हणतात. त्रिदम नरक्षेदम द्वारम नाशेन आत्मना काम क्रोध तथा लोभस तस्मात् देत त्रयम त्यजेत एते विमुक्त कौन्तेय तमोद्वारे त्रिभिन्न. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, ह्या तीन द्वाराच्या नरकाचे द्वार आहेत, याच्यापासून तू सावध राहा. ते म्हणजे येते विमुक्त कौन्तेय तमोद्वारे त्रिभिर्नर आचार त्यात्मन श्रेयस तत्व याती परामगती. ते म्हणले याच्यातून तू मुक्त राहा तर तुला परामगती मिळू शकते, नाही तर तू कामाच्या आहारी गेलास, क्रोधाच्या आहारी गेलास, तर लोभाच्या आहारी गेलास तर तुला सुख मिळू शकत नाही, मुक्ती मिळू शकत नाही. त्यामुळे मायबाप आपण शक्नोती हे वय सोडून प्राक शरीर मोक्षाला, हे शरीर सोडण्यापूर्वीच आपण कामाचा क्रोधाचा आवेग आवरला पाहिजे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितली आणि ती गोष्ट सहज आपण आपल्या जीवनात आचरू शकतो. आपण मन बुद्धी ताब्यात ठेवू शकतो, तर इथे आणि स्वतंत्र राहू शकतो आणि क्रोध आवरू शकतो, काम आवरू शकतो, लोभ आवरू शकतो आणि तरीही आपण सुखी होऊ शकतो. तर ह्या सगळ्या सोप्या सोप्या गोष्टी. आणि तिसरी गोष्ट, आपल्याला शांती पाहिजे. ते म्हणले अर्जुना, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोकमहेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांती मुच्यते. तर जो माणूस ह्या काय भोक्तारम यज्ञ तपस्या, मी सर्व यज्ञाचा भोक्ता आहे, तपाचा भोक्ता आहे, असं ज्या माणसाला समजलं त्या माणसाला शांती मिळते. मग आपल्याला परमेश्वर समजून घ्यायचा आहे. परमेश्वर कसा आहे? परमेश्वर सर्व यज्ञाचा तपाचा भोक्ता आहे आणि सर्व लोकाचा महेश्वर आहे, सर्व जनतेचा तो ईश्वर आहे आणि तो धाता माता पिता महा आहे. वेद्यम पवित्र ओंकार वृक्षामय सर्व काही परमेश्वर आहे. आणि मग हा परमेश्वर आपल्याला समजत नाही. मग परमेश्वर जर समजला तर त्या माणसाला शांती मिळू शकते. म्हणजे आपल्याला एकाच अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना तीन गोष्टीचं ज्ञान दिलं आहे. ते म्हणले तुम्ही सुखी कसे होऊ शकतात त्याचं ज्ञान दिलं आहे. तर त्या जे ज्ञान दिलं आहे त्याप्रमाणे आचरण करा माय बाबो, तुम्ही नेहमी सुखी राहू शकतात. तुम्ही स्वतंत्र कसं राहू शकाल तुम्हाला, तर ते बी सांगितलं त्यांनी की तुम्हाला इतेंद्रिय मनोबुद्धी मुनिर मोक्ष परायणा विगतेच्या भयक्रोधो ये सदा मुक्त येवसा, तो मुक्त राहू शकतो. हे पण आपल्याला ज्ञान त्यांनी दिले. आणि आपल्याला शांती कशाने मिळेल ही गोष्ट देखील आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना समजून सांगितली. मायबापो, श्रीकृष्ण महाराजांना सांगितलेल्या तत्त्वज्ञानाप्रमाणे चालाल आणि तुम्ही तो सुखाला, शांतीला, स्वातंत्र्याला प्राप्त व्हाल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि विनंती करतो की हे देवाचं जे ज्ञान आहे, तत्त्वज्ञान आहे, ते आचरणात आणा आणि आपण सुखी व्हा, स्वतंत्र राहा आणि शांती शांती तुमच्या जीवनात येऊ द्या असं मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि हा जो Deval official आपला ग्रुप आहे, त्या ग्रुपवर जर तुम्ही नवीन असताल तर याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत.